आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होत असताना माळशिरस एक महत्त्वाचं गाव आहे पुरंदर तालुक्यातील. बेलसर माळशिरस जिल्हा परिषद गटामध्ये भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी, अपक्ष, मशाल तसेच जवळजवळ सहा उमेदवार जिल्हा परिषदसाठी आहेत आणि पाच ते सहा उमेदवार पंचायत गणासाठी. काय वाटतं तुम्हाला सध्याची परिस्थिती बघता काय होऊ शकतं?
प्रस्थापित विरोधी कौल आहे.
प्रस्तावित
प्रस्थापित विरोधी कौल बेळसर माळशिरसमध्ये.
प्रस्थापित जे आहेत, कमळ बोलताय का शिवसेना?
सगळेच प्रस्थापित, सगळेच सगळेच प्रस्थापित, सगळे प्रस्थापित.
सगळे प्रस्थापित. तुमच्या गावामध्ये ज्या काही विविध योजना किंवा बाकीच्या काही गोष्टी, कारण तुमचा क क्षेत्रामध्ये तुमचं भुलेश्वर देवस्थान येते, महाराष्ट्रामधलं दोन कोटीचा निधी दर वर्षाला येतोय, दिसत नाही.
काही दिसतच नाही काम झालं.
काय वाटतं तुम्हाला, काय म्हणजे त्यांच्यावर रोष का तुमचा?
रोज काय हो, सहा महिने सोलापूर रोडचं आहे आमच्याकडे इकडं काय रस्त्याला खड्डे पडलेत, कोण बुजवले का?
रोडला काय
काय
निवडणूक होऊन गेल्या विधानसभेच्या लोकसभेच्या निवडणूक होऊन झाले, किती दिवस झाले?
हा
सासवड पासून जे यवत रस्ता झाला आहे, खड्डे कोणी बुजवलेत का आजपर्यंत?
बुज बुजवले नाही.
हा, निवडणुका झाल्या तर आता तुम्ही आला या रस्त्याने, तुम्हाला किती खड्डे दिसले रस्त्यावर?
बर, आहेत खूप खड्डे.
मग ते काय कुणी कुणी बुजवायची? बुजवण्याचं काम कोणाचं आहे?
लोकप्रति लोकप्रतिनिधी
बांधकाम सभापतीला सगळे सगळं सांगितलं, याला सगळं सांगितलं, कोण बुजवणार कोण?
ऍक्च्युअली प्रशासक प्रशासक
हा, मग महत्वाचा तो मुद्दा आहे. त्यामुळं प्रस्थापितांच्या विरोधात कौल आहे आणि शंभर टक्के. आणि तुम्हाला सांगतो, प्रस्थापित जरी कोणी जरी आलं तरी आहे ना, सध्या आमच्या इथे आहे ना अमोल कामठे तो सध्या फेवरमध्ये आहे जिल्हा परिषदला, त्यांच्या आम्ही काम करणार आहे. पण खाली आम्ही वेगळं आमच्या मनाने आमच्या गावातले उमेदवार आहेत त्याप्रमाणे काम करणार आहे.
तुम्हाला काय वाटतं?
नाही, आम्ही वरती अमोल कामठेच काम करणार.
ओके, धन्यवाद. तू काय वाटतं अमोल कामठेंचं काम कसं आहे? कारण एक वारकरी संप्रदायामधला माणूस आहे वारकरी.
हो, वारकरी संप्रदाय आणि तरुणांना ताकद देणारा आणि नवीन चेहरा आहे, युवा चेहरा आहे. आता बाकीच्यांना संधी आपण दिलेलीच आहे प्रत्येक वेळेस, त्यामुळे जर एखाद्याला नवीन लोकांना जर संधी दिली तर त्यांच्या हातून जर जिल्हा परिषद गटात काही चांगली विकास कामं झाली तर ह्यांनी तर काही केलेलं नाही, पण त्यांच्या हातून अशी मोठी मोठी कामं होतील अशी आम्हाला अपेक्षा आहे.
अच्छा, तुम्हाला काय वाटतं?
रमेश आबा इंगळे.
अच्छा, तुमच्या विभागामध्ये शिवसेनेकडून शरद यादव आणि रमेश आबा इंगळे आहे, अ, का वाटतं तुम्हाला इथली जी मुवमेंटन आहे, कारण अ, एक अ, भुलेश्वर देवस्थान प्लस तुमच्या गावचा जो विकास आहे, सर्वांगीण विकासाच्या माध्यमातून विजय बापू शिवतारेंचं विजन किंवा बाकीच्या गोष्टी तुम्हाला कशा वाटतात?
विजय बापू शिवतारे निवडून आल्यापासून एक वर्ष अकरा कोटीची कामं या गावात केली.
बरं, ओके.
परंतु उपसा लाईन पण चांगल्या पद्धतीने बापूंनी चालवली.
हम्म.
तर मागील पाच वर्ष परिस्थिती वेगळी होती इथली.
हम्म, हम्म.
योजना पा लोकांचं महत्वाचं मुद्दा पाणी.
अच्छा, अ, तुमच्या ज्या पुरंदर उपसाचं जे पाणी तुमच्याकडे येते, तुमच्या गावामध्ये किती अ, जे दुष्काळी गाव असेल तिथं ऊस किती पिकतो आता?
पाणी तीन साडेतीन हजार एकर, तीन साडेतीन हजार एकर
साडेतीनशे एकर. हा, एवढं विजय बापूंच्या बाबतीत तुमचं काय मत आहे की जे प- काम अ, तुम्ही ज्या पद्धतीने बघितलेलं आहे त्यांचं, किंवा रमेश आबा इंगळे जे आहे, डॉक्टर रमेश आबा इंगळे आणि शरद यादव यांच्या बाबतीत तुमचं मत अ, शंभर टक्के निवडून येईल?
भरपूर ऊस आहे. शंभर टक्के निवडून.
अच्छा, दुसरं काय, त्यांनी कुठली किती कोटीची कामं आणली तुमच्या गावामध्ये?
अकरा कोटीची काम आणले.
अच्छा, तुम्ही निवडून येतील?
निवडून शंभर टक्के. लोक बापूंच्या पाठीशी आहेत, बापूंचा विश्वास आहे लोकांचा.
ओके ओके, धन्यवाद. Thank you very much.